नमस्कार मंडळी, मी स्नेहा, the couple Sneha Bhushan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण जो पदार्थ बनविणार आहोत तो आपल्यापैकी बऱ्याच जणांना खूप आवडतो. नॉनव्हेज प्रेमींसाठी तो पदार्थ पहिली आवड बनतो. स्टार्टरसाठी पहिली पसंती मिळालेला तो पदार्थ म्हणजेच चिकन कटलेट. कटलेट म्हटलं की लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा पदार्थ. तर असाच सॉफ्ट आणि टेस्टी कटलेट कसा बनवला जातो हे आपण आज बघणार आहोत. तर चला सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. तर सर्वप्रथम मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम फ्रेश चिकन खिमा घेतलेला आहे. त्यात एक चमचा आलं लसूण पेस्ट घालू, तीन बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या, एक चमचा रेड चिली फ्लेक्स, चिमूटभर काळी मिरी पूड घालू, पाव चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यात लिंबू रस पिळून घालू. आता हे सर्व जिन्नस घातल्यावर सर्व एकत्रितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी थोडा ब्रेड क्रम्स घेऊन त्यातील दोन चमचे ब्रेड क्रम्ब मिश्रणात घालू आणि मिक्स करून दहा मिनिटांसाठी ठेवून देऊ. आता इथे मी एक अंड घेतलेला आहे. एका वाटीत अंड फोडून घेऊ. त्यात चिमूटभर मीठ घालू. अंड नीट फेटून घ्यायचं आहे. आता एका ताटलीत चार चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, सोबत फेटलेलं अंड आणि चार चमचे ब्रेडक्रम्ब घेतलंय. आता मिश्रणाचा गोळा घेऊन त्याला तुम्हाला आवडेल तो आकार द्यायचा आहे. मी इथे गोलाकार आकार केलेला आहे. आता कटलेट प्रथम कॉर्नफ्लॉवरमध्ये कोट करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याला फेटलेल्या अंड्यात घोळून घेऊ. त्यानंतर मग ब्रेडक्रम्बमध्ये पूर्ण नीट कोट करून घेऊ. अशाच पद्धतीने सर्व कटलेट तयार करून घेऊ. ते मी एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये तेल घालू. तेल चांगलं तापल्यावर त्यात कटलेट तळण्यासाठी सोडू. कटलेट आपल्याला इथे शॅलो फ्राय करायचे आहेत. मध्यम आचेवर तीन ते चार मिनिटे नीट तळून घेऊ.
आता कटलेट पलटून पुन्हा तीन ते चार मिनिटे तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपले कटलेट तयार आहेत. हे कटलेट तुम्ही हिरवी चटणी अथवा टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता. गरमागरम सर्व केले तर त्याची लज्जत अजूनच वाढेल. मी दाखवल्याप्रमाणे केल्यास कटलेट तुटणार नाही की कडक चिवट बनणार नाही. तर तुम्ही देखील व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चिकन कटलेट घरीच करून पहा आणि संपूर्ण परिवारासोबत याचा आस्वाद घ्या. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा. धन्यवाद.